मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या तुरीच्या प्लॉटमध्ये. तरी मित्रांनो, आता आपली तूर 5 महिने कंप्लीट होत आहेत. तरी मित्रांनो, आपल्या तुरीचा म्हणजे तूर आपल्या अशी ह्या प्रकारे झालेली आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, तुमची 5 महिन्याची तूर कशी झालेली आहे ते तुम्ही एकदा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि 5 महिने होताना आम्ही जे दाणे राहिलेले असतात त्या दाणे भरण्यासाठी मित्रांनो आम्ही शेवटचं एक पाणी देत असतो. मित्रांनो, तुम्हीही नक्की द्या, तुम्हाला त्याचा रिझल्ट नक्कीच चांगला मिळेल. तरी मित्रांनो, पाहू शकता आपल्या तुरीला माल भरपूर भरपूर प्रमाणात लागलेला आहे. तुम्ही पाहू शकता मालाची संख्या खूपच जास्त आहे. ही पाहू शकता संख्या संख्या म्हटलं ना तर मालाची खूपच जास्त शेंग आपल्याला मोठ्या प्रमाणात लागलेला आहे. तर आपली तूर आहे 2.5 एकर. अडीच तुरीमध्ये एका झाडाला जर 15 किलो झाली तरी आपली सर्व काही झाडं खूप असू शकतात. तर मित्रांनो, असंच मला वाटतं आहे की एकरी किती क्विंटल तूर होईल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुमची तूर ह्या प्रकारे झाली आहे का 4.5 महिन्यात ते बी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आजचा आपला तुरीचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया मित्रांनो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला तूर करताना आम्ही तूर हे हार्वेस्टर म्हणजे मोठी मिशन असते ना, तसल्या आपण गहू करतो त्या मिशनीने आम्ही हे तूर करणार आहे. तरी देखील त्याचा तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्कीच सांगा. आम्ही आता लई कमीत कमी 15 ते 20 दिवसात आम्ही आमची तूर करणार आहे. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद.